मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पंचायत राज मध्ये ग्रामपंचायत बद्दल माहिती बघितली होती. आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेलो आहे पंचायत समिती या मुद्द्यावर आपल्या परीक्षेच्या दृष्टीने जे जे प्रश्न महत्वाचे आहेत ते प्रश्न मी तुम्हाला एका सविस्तर एका व्हिडिओमध्ये सर्व पॉईंट क्लिअर करून देत आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, लक्षात असू द्या, आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र निर्माण झाला एक मे एकोणीसशे साठला. एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र निर्माण झाल्यानंतर साधारण दोन वर्षांनी दोन वर्षांनी म्हणजे एक मे एकोणीसशे बासष्ट पासून आपल्या महाराष्ट्रामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज लागू झालं. हे त्रिस्तरीय पंचायत राज लागू करण्यासाठी आपल्या महाराष्ट्र सरकारची जी समिती होती त्या समितीचं नाव होतं वसंतराव नाईक समिती. कोणती समिती होती? वसंतराव नाईक. जर तुम्हाला असा प्रश्न विचारलं आपल्या भारतामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज लागू करण्यासाठी कोणा समिती होती, तर त्याचं उत्तर आपल्याला मिळतं बलवंतराय मेहता समिती होती. कोणती होती? बलवंतराय मेहता. आणि द्विस्तरीयसाठी जर विचारलं तर त्याचं उत्तर आपल्याला अशोक मेहता उत्तर मिळतं. काय मिळतं? अशोक मेहता उत्तर मिळतं. लक्षात असू द्या मित्रांनो. त्याच्यानंतर पंचायत समिती ही संस्था तालुका स्तरावर कार्य करणारी असते. कशी करते? तालुका स्तरावर कार्य करते. लक्षात असू द्या. पंचायत समिती जर विचार केला आपल्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम म्हणजे कायदा एकोणीसशे एकसष्टच्या कलम छप्पन्न मध्ये, कलम किती मध्ये? कलम छप्पन्न मध्ये पंचायत समितीची तरतूद केलेली आहे. हे तुम्हाला माहित पाहिजे, लक्षात असू द्या. पंचायत समितीबद्दल सांगत झालं, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये द्वितीय स्तर म्हणून पंचायत समितीची ओळख केली. कोणाची? पंचायत समितीची ओळख केली आहे द्वितीय स्तर म्हणून, लक्षात असू द्या. या पंचायत समितीमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी जर बघितलं आरक्षण जर बघितलं, जसं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सर्वांना आरक्षण सारखं आहे, सेम आहे. म्हणजे पंचायत समितीच्या जरी निवडणुका झाल्या, या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आरक्षण जर बघितलं महिलांना पन्नास टक्के, ओबीसीना सत्तावीस टक्के आणि जे एस सी एस टी कॅटेगरीतले लोक असतात यांना लोकसंख्येच्या प्रमाणात आहे. हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं सांगायचं जर झालं, सर्वात महत्वाचं, जशा ग्रामपंचायतच्या दर महिन्याला एक बैठक होते, म्हणजे वर्षातून बारा बैठक होतात, तशा पंचायत समितीच्या सुद्धा वर्षातून बारा बैठका होतात. किती बैठक होतात? बारा बैठक होतात. हे पण तुम्हाला माहित पाहिजे, लक्षात असू द्या. राहिला मतदारसंघ, जसं काल बोललो मी की ग्रामपंचायतचा जो मतदारसंघ असतो आपण त्याला वार्ड बोलतो, पण पंचायत समितीचा जो मतदारसंघ असतो, काय पंचायत समितीचा जो मतदारसंघ असतो या पंचायत समितीच्या मतदारसंघाला गण बोलतात. काय बोलतात? गण बोलतात. हा तुम्हाला खूप महत्वाचा पॉइंट माहित झाला, लक्षात असू द्या. पंचायत समितीच्या मतदारसंघाला गण असे बोलतात. काय बोलतात? गण असे बोलतात. आणि जिल्हा परिषदचा जो मतदारसंघ असतो त्याला गट बोलतात. काय बोलतात? गट बोलतात. हे पण म्हणजे तुम्हाला तुमचे मी तीन पॉइंट अगदी सहजपणे क्लिअर करून दिले, हे पण तुम्हाला माहित पाहिजे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर पंचायत समितीच्या निवडणुका घ्यायच्या. जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतात तेव्हा आपल्या ग्रामपंचायत, त्याच्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आणि पुढे नगरपंचायत असेल, त्याच्या नगरपालिका असेल आणि महापौर असेल, याच्या एकाच वेळेस निवडणुका घेता येतात, लक्षात असू द्या. म्हणजे पंचायत समितीची निवडणूक घेण्याची जबाबदारी जर विचारली तर त्याचं उत्तर आपल्याला राज्य निवडणूक आयोग मिळतं. मित्रांनो लक्षात असू द्या, आपल्या महाराष्ट्राचा राज्य निवडणूक आयोग हा एकोणीसशे चौऱ्याण्णव ला स्थापन झालाय. कधी स्थापन झालाय? एकोणीसशे चौऱ्याण्णव ला स्थापन झालाय. हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं सांगत झालं सर्वात महत्वाचं सांगत झालं पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या. या स्थानिक स्वराज्य संस्थेमधून जे पंचायत समितीचे सदस्य निवडून येणार आहे, या सदस्यांमधून एका सदस्यांची एका सदस्याची जो निवडून आलेला आहे त्याची पंचायत समितीचे सभापती म्हणून सभापती म्हणून त्या ठिकाणी वर्णी लागते आणि त्या सदस्यांमधून एका सदस्याची नियुक्ती उपा उपसभापती म्हणून केली जाते. हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. म्हणजे पंचायत समितीचा आपण कार्यकाळ बघितला किंवा पंचायत समिती सदस्याचा आपण कार्यकाळ बघितला तर तो पाच वर्षाचा असतो. किती वर्षाचा असतो? पाच वर्षाचा असतो. आणि पंचायत समिती सभापती आणि पंचायत समिती उपसभापती यांचा कार्यकाळ फिफ्टी फिफ्टी असतो, म्हणजे अडीच अडीच वर्षाचा असतो. हा पण तुमच्यासाठी महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे तुम्हाला प्रश्न आहे ना, पंचायत समिती सभापतीचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? अडीच वर्षाचा असतो. उपसभापतींचा पण किती असतो? अडीचच वर्षांचा असतो. हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. मग पंचायत समिती अंतर्गत काय होतं मित्रांनो, पुढे एक तालुक्याची सभा असते, ती तालुक्याची आमसभा बोलतात. कोणती सभा बोलतात? तालुक्याची आमसभा बोलतात. ही तालुक्याची आमसभेचे जे अध्यक्ष असतात हे अध्यक्ष ज्येष्ठ निर्वाचित आमदार असतात. कोण असतात? ज्येष्ठ निर्वाचित आमदार असतात, लक्षात असू द्या. समजा एखादा स्थानिक स्वराज्य संस्था असेल, समजा रत्नागिरी नावाचा जिल्हा आहे, या रत्नागिरी नावाच्या जिल्ह्यामध्ये जर बघितलं एखादा राजापूर नावाचा तालुका आहे, मग या राजापूर नाव तालुक्यामध्ये तिथले ज्येष्ठ आमदार असतील, ते आमदार तिथले तालुक्याच्या आमसभेचे अध्यक्ष असणार आणि त्या तालुक्याच्या आमसभेचे जे सचिव असतात, जे सीओ असतात, हे हे तहसीलदार असतात. कोण असतात? तहसीलदार असतात. बाकीचे सदस्य असतात, हे पण तुम्हाला माहित पाहिजे, सदस्य म्हणून ते कार्य करतात, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तालुके तीनशे अठ्ठावन्न आहे मित्रांनो. किती आहे? तीनशे अठ्ठावन्न आहे. पण पंचायत समित्या तीनशे एक्कावन्नचे. काय आहे? तीनशे एक्कावन्न आहे. याचा अर्थ असा निघतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये जो ग्रामीण भाग आहे, जो खेडी भाग आहे, अशाच भागामध्ये, अशाच प्रदेशामध्ये पंचायत समिती, ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषद असते, म्हणजे ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था असते. म्हणजे आपण जर बघितलं मुंबई शहर, मुंबई उपनगर जर बघितलं, या मुंबई शहर आणि मुंबई उपनगरमध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर बघितलं तर हा पूर्ण शहरी भाग येतो. म्हणून या ठिकाणी जर बघितलं शंभर टक्के शहरी भाग असल्यामुळे मुंबई शहर, मुंबई उपनगर या ठिकाणी या ठिकाणी ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था कायदा लागू होत नाही. तुम्ही असं कधी बघितलं का? मुंबईला या नावाची पंचायत समिती आहे, मुंबईला या नावाची ग्रामपंचायत आहे, मुंबईला या नावाची जिल्हा परिषद, असं बघितलं नाही. म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था कायदा ग्रामीण हा मुंबई शहर आणि मुंबई उपनगरला कधीच लागू होत नाही. काय? कधीच लागू होत नाही. हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू दे. त्याच्यानंतर पंचायत समितीचे सदस्य असतात, पंचायत समितीचे उपसभापती असतात, हे आपला राजीनामा हे आपला राजीनामा पंचायत समिती सभापतीकडे देतात. कोणाकडे देतात? सभापतीकडे देतात. आणि पंचायत समितीचे सभापती असतात, कोण असतात? पंचायत समितीचे जे सभापती असतात हे आपला राजीनामा जिल्हा परिषद अध्यक्षांकडे देतात. कोणाकडे देतात? जिल्हा परिषद अध्यक्षांकडे देतात. हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर पंचायत समितीचे पंचायत समितीचे जे राजकीय प्रमुख असतात, कोण असतात? राजकीय प्रमुख असतात, हे स्वतः पंचायत समितीचे सभापती असतात. कोण असतात? पंचायत समितीचे सभापती असतात. तालुक्यामध्ये जी आमसभा बोलवायची हे त्यांचं कार्य असतं, हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. सर्वात महत्त्वाचं सांगतो, ग्रामपंचायतला जो निधी दिला जातो हा पंचायत समितीच्या अखत्यारीतरित्या दिला जातो. तसं जर बघितलं, ग्रामपंचायतचा निधी आपल्या राज्य सरकारकडून येतो, राज्य सरकारकडून ते ग्राम विकास मंत्रालयाकडून येतो, ग्राम विकास मंत्रालयाकडून आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद महत्वाची एक संस्था आहे, तर तालुका स्तरावर पंचायत समिती असते आणि गाव स्तरावर सरळ सरळ तो ग्रामपंचायत पर्यंत असा निधी येतो, हे तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. मग तसं जर बघितलं, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मी तुम्हाला की आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये एकोणतीस हजार ग्रामपंचायती आहेत. मग या एकोणतीस हजार ग्रामपंचायतीमध्ये जर बघितलं, जिथं ग्रामपंचायत असते तिथं ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतचा प्रशासनाला प्रमुख असतो, तो ग्रामसेवक होतो. तसं आता तालुक्यामध्ये पंचायत समितीबद्दल बघूया. या पंचायत समितीबद्दल जर सांगायचं झालं, या पंचायत समितीचा जो प्रशासकीय प्रमुख असतो, कोण असतो? प्रशासकीय प्रमुख असतो, तो बीडीओ असतो. कोण असतो? B D O, block development officer. याला मराठीमध्ये गट विकास अधिकारी बोलतात. काय बोलतात याला? गट विकास अधिकारी बोलतात. लक्षात असू द्या मित्रांनो. सांगा जर झालं तर हा गट विकास अधिकारी हे पद आपल्या महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम सत्त्याण्णव मध्ये तरतूद केली. किती मध्ये तरतूद केली? कलम सत्त्याण्णव मध्ये बीडीओ पदाची तरतूद केली. हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. सर्वात महत्वाचं अजून सांगायचं झालं तर या बीडीओची निवड एमपीएससी करत असते. कोण करत असते? एमपीएससी करत असते. यांची नेमणूक करायचं राज्य सरकार करत, यांना राजीनामा द्यायचा राज्य सरकार, आणि यांना पदावरून जर काढायचं असेल ते सुद्धा राज्य सरकारचं काम आहे. हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं जर